नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
विवाहविषयक संकेतस्थळावरून झालेली ओळख तरुणीच्या चांगलीच आली अंगलट. विवाह संकेतस्थळावरून तरुणीला लाखोंचा गंडा. विवाहविषयक संकेतस्थळावरून झालेली ओळख तरुणीच्या चांगलीच अंगलट आली आहे. देशभरात नामांकित असणाऱ्या या संकेतस्थळावर बनावट खाते तयार करून तरुणीला तब्बल 4,70,131 रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी मृणाल गौतम खांडेकर या तरुणीनं दलाजी हाकुरे याच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत माहिती अशी, मृणाल खांडेकर या दंतवैद्यक आहेत. देशातील एका नामांकित विवाह संकेतस्थळाच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये एका कम्युनिटी विभागात त्यांनी स्वतःचं नाव नोंद केलं होतं. त्यांच्या खात्यावर दलाजी हाकुरे यांची रिक्वेस्ट आली. त्याची रिक्वेस्ट मृणाल यांनी स्वीकारली. त्या माध्यमातून दोघांची ओळख झाली. त्यानंतर दलाजी यांनी मृणाल यांच्याशी सोशल मीडियाद्वारे तसंच एका चॅटिंग ॲपच्या माध्यमातून संपर्क साधून ओळख वाढवली. वारंवार संभाषण आणि चॅटिंग करून त्याने फिर्यादी मृणाल यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्यांनी काही कामानिमित्त मृणाल यांच्याकडून 4,70,131 रुपये घेतले. त्यानंतर त्याने संपर्क कमी केला. दिलेले पैसे परत मिळण्यासाठी मृणाल यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु दलाजी यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. हा प्रकार ऑक्टोबर 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत घडला. दिलेल्या पैशांची वारंवार मागणी करून देखील दलाजी याने ती रक्कम देण्यास नकार दिला. त्यामुळे फसवणूक झाल्याचं लक्षात येताच मृणाल खांडेकर यांनी दालजी हुकुरे याच्या विरुद्ध फसवणुकीची फिर्याद दिली आहे. विश्रामबाग पोलीस पुढील तपास करतात.